आस्थापनांना वर्क फ्रॉम होम करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ठाणे, नवी मुंबई, पालघर आणि रायगड, रत्नागिरीमध्येही पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. या भागातही आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. पालघर, ठाणे आणि रायगड भागाला हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. ठाण्यासह मध्य रेल्वे मार्गावर पाणी साचल्यानं रेल्वे वाहतूक प्रभावित झाली आहे. रस्ते वाहतूकही बाधित झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाणे परिसराची पाहणी केली. नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी तातडीनं पावलं उचलण्याचे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. पालघर जिल्ह्यातही सर्वदूर पाऊस सुरू असून सूर्या नदीला पूर आला आहे. नालासोपाऱ्यातील अनेक सखल भाग हे पाण्याखाली गेले आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथंही मुख्य बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं असून अनेक भाग जलमय झाले आहेत.